रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. चिखले येथील जमीन विक्री आणि माती उत्खनन करणाऱ्यांवर दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. तसेच या प्रकरणी दत्तात्रय पाटणकर, माजी सरपंच नामदेव पाटील आणि ग्रामसेविका स्नेहा मयेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर देहत्यागाचा निर्णय घेतला होता. यातील माती उत्खनन याच्याशी दत्तात्रय पाटणकर, माजी सरपंच नामदेव पाटील आणि ग्रामसेविका यांचा कोणताही संबंध नसल्याचे दत्तात्रय पाटणकर यांनी सांगितले. तसेच आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांविरोधात पनवेल तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी दत्तात्रय पाटणकर यांनी यावेळी केली.
जमीन तर आमची आहे ती पहिल्यापासून इनामदारांची, आणि त्याच्याबद्दल जे आरोप केलेले आहेत ते धातांत खोटे आहेत. आणि तो ते म्हणतात साठेकरार केलेला आहे, साठेकरार चक्कास एक क्लॉज टाकलेला आहे. जर काय शासनाने जमीन तुम्हाला इनामदारांना दिली परत तर पुढचा व्यवहार होईल, नाही तर दुसरा कुठलाही व्यवहार होणार नाही, असं साठेकरार स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. जर दर्जा गोष्टी आहेत, जर का नाही दिली शासनाने तर जमिनीचा आमचा प्रश्नच येत नाही, आपोआप तो साठेकरार रद्द होऊ शकतो. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आज सहा वर्ष साठेकरार तो म्हणतात तसं झालेलं आहे, परंतु कुठल्या प्रकारचं आम्ही त्यात अतिक्रमण केलेलं नाही आहे, कुठल्या प्रकारचं त्यात दुसऱ्या कुठल्या गोष्टी केलेल्या नाही, उत्खनन केलेलं नाही, याच्यात आमचा काही संबंध नाही. फक्त दोन्ही पार्टीमध्ये एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालेलं आहे आणि त्याला कायदेशीर महत्त्व पण आहे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय पण झालेले आहेत. साठेकरार म्हणजे जमिनीचा कुठलाही हस्तांतर होत नाही आणि तो बेकायदेशीर पण होत नाही, असं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहेत.
जी जमीन आहे ती किती एकर आहे आणि ती कोणाच्या नावे आहे आणि सध्या कोणाच्या ताब्यात आहे?
साधारणपणे आत्ता जमीन जी आहे चिखल्याची ती साठ ते एकसष्ट एकर आहे आणि ती पहिल्यांदा आमच्या इनामदारांच्या नावावरती त्याचे सातबारा आहेत, बघून घेऊ शकता आपण,
जुने ओरिजिनल.
जुने ओरिजिनल सातबारा आहेत. एक केस संदर्भात महसूल मंत्र्यांकडे वगैरे दिलेले आहेत आणि आमच्याकडून धारा भरला गेला नाही गरिबी असल्यामुळे, म्हणून ती शासन जमा झालेली आहे आणि ती पंचायतीकडे फक्त देखभालीला दिलेली आहे, केअरटेकर नोकर म्हणून. त्यात त्यांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा अधिकार नाही आहे आणि ह्याच्यापुढे नसणार आहे. कुठलीही गोष्ट त्यांनी सरकारी परवानगीशिवाय केली तर तो बेकायदेशीर गुन्हा त्यांच्यावर येऊ शकतो.
तांडेल यांनी केलेला आरोप खोडसाळपणाने केलेले आहेत का?
नक्कीच, कारण का त्याला आता कुठूनही उत्तर शासन दरबारी मिळत नाही आहे, त्याच्यामुळे आता त्याला काय करू असं विचार झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी सगळे उपद्व्याप आमचे बदनामी करण्यासाठी चालू केलेले आहेत. आणि या जमिनीसाठी मी एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णवपासून भांडत आहे. दोन तीनदा हेरिंग पण झालेले आहेत, सगळे पेपर आता आपल्यासमोर आहेत, आपण बघू शकता.
गेली बत्तीस वर्ष मी यासाठी भांडत आहे आणि ते आमचे होते पूर्वजांचे, त्याच्यामुळे आम्हाला ती मिळावी अशी आमची इच्छा आहे. ती शासनाने दिली तरच पुढचं काय होऊ शकतं. शासनाने नाही दिली तर तो म्हणतात ज्या साठेकरार केला साठेकरार केला तो आपोआपच रद्द होऊ शकेल. ज्या जमिनी सरकार जमा झालेल्या आहेत मूळ मालकांच्या, त्या द्यायचा सरकारचा विचार आहे, कायद्याला धरून असेल तर. आणि जर का तर तसं झालं तरच ती जमीन आम्हाला सरकार निर्णयावरती मिळू शकते मूळ मालकांना. बाकी याच्याशी कुणाचा संबंध येत नाही. आणि जे आता तांडेलसारखं आमच्या बाजूने आमच्या विरोधात बोलतायत उलटं सुलटं, ते मानसिक बहुतेक त्यांचं संतुलन बिघडलेलं असावं, त्याचा परिणामाने ते बोलत असतील. आणि म्हणून त्यांनी शेवटचा निर्णय काय जो घेतला दोन दिवसापूर्वी, आणि त्यांच्यावरती काल एक गुन्हा दाखल झाला होता, त्याची हेअरिंग होती तीस तारखेला, आणि त्याच्यात त्यांच्यावरती बरीच बदनामी झाली असते, त्यांनी खोटे दाखले दिले होते जातीचे वगैरे, त्याची पण इन्क्वायरी चालू होती. आणि जे त्यांनी प्लॉट पाडले होते बेकायदेशीर त्या गुरचणीमध्ये जमिनीमध्ये स्वतः माती उत्खनन करून सपाटीकरण करून ते सगळे बेकायदेशीर प्लॉट होते, ते पोलिसांनी येऊन सत्तर ऐंशी झो झोपड्या तोडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि तो गावाला भडकवत आहे. त्याच्या लोकांकडून ज्यांनी काय पैसे त्यांनी घेतलेले आहेत ते आता तो परत देऊ शकत नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं ढळलेलं आहे सगळं आणि तो आता लोकांमध्ये खोटे नाटे आरोप करत आहे. आणि आमच्या ह्याच्या पुढे जर का काही झालं आमच्या कुटुंबाचं किंवा आमच्या बरोबरच्या लोकांचं, त्याला सर्वस्वी तांडेल आणि त्याची पत्नी आणि त्याच्या लोक जबाबदार राहतील, कारण का ते अतिशय दहशतवादी कृत्य करण्यात तयार आहेत. जो मनुष्य गावामध्ये सरपंच लेवलचा आत्महत्या करू शकतो तो दुसऱ्यासाठी काही करू शकतो, दुसऱ्याचा जीव पण घेईल. अपील झालेलं होतं, त्याची नोटीस दाखवतो तुम्हाला. हे अपील चाललेलं आहे, त्याच्यावर अजून निर्णय झालेला नाही आहे. कारण का सरकारी कामाला कधी लवकर प्रतिसाद मिळत नाही. तो जो म्हणतो आम्ही दोन तीन वर्ष भांडतो, मी तर गेली बत्तीस वर्ष भांडत आहे आणि आमची स्वतःची प्रॉपर्टी आहे म्हणून म्हणतो मी लोकांच्या प्रॉपर्टीसाठी कधीच भांडलो नाही आणि भांडण्याची इच्छा पण नाही.
शासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
शासनाकडून आता जो नवीन काय सरकारने निर्णय घ्यायचा चाललेला आहे, ज्या सरकारी आकारीपड जमिनी आहेत त्या मिळाव्यात याच्या मूळ मालकांना ज्यांनी धारे भरले भरले नाहीत, तर त्यांच्याकडून आमची अपेक्षा शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन तसा जी आर काढावा आणि त्या जमिनी मूळ मालकांना परत हस्तांतरित कराव्या, हीच आमची इच्छा आहे. आणि ते सरकारी बॉडीवरती हे होते, सरपंच लोकांनी निवडून दिलेला आहे मनुष्य आहे आणि ग्रामसेवक आहे, त्यांच्या साठेकाशी काही संबंध नव्हता आणि नाही आहे पण, आणि तो असू पण शकत नाही आहे. आणि त्यांच्याशी मूळ मालकी नाहीच आहे, ते फक्त ते केअरटेकर म्हणून आहेत पंचायतवाले, त्यांच्याशी काहीच संबंध नाही याच्याशी. तुम्हाला मगाशी पण म्हटलं त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, तो कोणावरती काही आरोप कधीही करू शकतो आणि स्वतः पण कुठली कृती करू शकतो, त्याच्यामुळे पब्लिकला त्रास व्हावा, मूळ मालकांना त्रास व्हावा हीच त्याची इच्छा दिसते. त्याला कुठे यश येताना दिसत नाही आहे. तो सगळीकडे सरकार दप्तरी जाऊन त्यांनी पत्रव्यवहार केला तर सगळीकडून उत्तरं मिळालेली आहेत.
पण त्यात त्याला निष्पन्न काहीच झालं नाही. आता काहीतरी कारण करून तो लोकांना बदनाम करत आहे.
सरपंच आणि त्यांच्या पतीने एकोणतीस जुलै रोजी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तर याच्याकडे आपण कसं पाहता?
आत्महत्या करणं मुळातच गुन्हा आहे ना. आपल्या घटनेत सांगितलं आत्महत्या करणं मोठा फार मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याबद्दल पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणं करायलाच पाहिजे पहिल्यांदाच. आणि असं आज एखादा कुठल्याही मुसू नाही होत म्हणून कुणी आत्महत्या करेल ना, खिशात बा बाकी ठेवेल विषाची आणि मी मला निर्णय मिळाला नाही कोर्टाने विरुद्ध दिला म्हणून कुणी आत्महत्या करू शकतो. त्यामुळे कायदेशीर गुन्ह्याची नोंद व्हायलाच पाहिजे त्वरित. झाली पण असेल का कल्पना आपल्याला, पण लवकर लवकरात लवकर पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायलाच पाहिजे या मताचा मी आहे. आणि आत्महत्या फार मोठा गुन्हा आहे असं आपल्या कायद्यात सांगितलेलं आहे.
एखादी व्यक्ती जर विष प्राशन करून न्याय मागत असेल तर त्या या गोष्टीकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
सगळ्यात अगोदर माझं नाव विजय वासुदेव गांगरेकर. मी तेवीस पैकी एक इनामदार आहे, परंतु आत्ता मी तुमच्याशी बोलतोय ते इनामदार म्हणून नाही, एक ग्रामस्थ म्हणून बोलतोय. वैधानिक, वैचारिक आणि न्यायालयीन प्रक्रिया या त्याच मार्गाने व्हायला पाहिजेत पूर्ण, ज्याचा प्रयत्न आम्ही त्र्याण्णव पासून करतोय. यश येईल नाही येईल आम्हाला नाही माहिती, परंतु खिशामध्ये विषाची बाटली ठेवून तुम्ही जर का न्याय जबरदस्तीने मागायला लागलात तर हे चुकीचं आहे. भूतदया म्हणून ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी वाईट घडल्या हे मला पण पटतंय, पण मुळात ज्या व्यक्तीने कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे त्याच व्यक्तीचा व्यवस्थेवर विश्वास नसल्यामुळे एवढं टोकाचं पाऊल उचलणं हे तितकंच चुकीचं नाही का? आणि भावनिक पद्धतीने न्यायालयावरती दबाव आणणं, कुठल्याही परवानग्या नसताना प्लॉटिंग करणं आणि कशात थापा मारणं, माहीत नसताना किंवा कुठलाही आधार नसताना पैसे जमा करणं, त्याच्यासाठी ग्रामपंचायतीचे लोक कामाला बेकायदेशीरपणाने लावणं, हे कुठल्या नियमात बसतं? तो नियम ते जर का पैसे जर का ग्रामसभेचे ग्रामपंचायतीचा जर का भाग असेल तर तो पटलावर यायला पाहिजे, पण ग्रामसभेमध्ये विषय होतात आणि पटलावरती येत नाहीत त्या गोष्टी, हा कुठला प्रकार? बेकायदेशीर लोकांना म्हणताना कायदा तुम्ही कुठे पाळताय? कायद्याची मल्लीनाथी तुम्हीच करताय की, आणि बेकायदेशीर आम्हाला म्हणताय. हे सर्वस्वी चुकीचं आहे. याची शासकीय योग्य पातळीवरती चौकशी व्हायला पाहिजे आणि योग्य तो न्याय व्हायला पाहिजे. जो न्याय असेल तो आम्हाला मान्य आहे.